आपल्या फोस्टर डेव्हलपमेंट विद्यालयात यावर्षी प्रत्यक्ष निवडणूक घेण्याचे ठरवण्यात आले. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रियेची माहिती व्हावी हा त्यामागचा उद्देश होता. विद्यार्थ्यांनी या संपूर्ण प्रक्रियेत प्रचार करणे, मतदार म्हणून मतदान करणे, उमेदवारी अर्ज भरणे, आपले मुद्दे पटवून देणे, मतदान अधिकारी, मतमोजणी या सर्व गोष्टींत प्रत्यक्ष सहभाग घेतला व अनुभवल्या. या गोष्टी विद्यार्थ्यांना तोंडी सांगण्यापेक्षा त्यांना निवडणूक प्रक्रियेत प्रत्यक्ष सहभागी होता आले. प्रात्यक्षिकाद्वारे निश्चितच गोष्टी समजण्यास मदत होते. दिनांक वीस जून दोन हजार चोवीस गुरुवार रोजी निवडणुकीची घोषणा व निवडणूक प्रक्रियेची विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. दिनांक बावीस जून रोजी इच्छुक उमेदवारांनी शिक्षकांकडे नावे दिली. दिनांक चोवीस रोजी उमेदवारांनी उमेदवारांची नावे अंतिम करण्यात आली. दिनांक पंचवीस जून रोजी उमेदवारांनी आपल्या समर्थकांसह उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकारी आपल्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक माननीय श्री मैन सर यांच्याकडे उमेदवारी अर्ज दिले. सरांनी अर्जांची छाननी करून काही चुकीचे अर्ज, अपूर्ण माहिती भरलेले अर्ज बाद केले व पात्र ठरलेले ठरलेल्या उमेदवारांना चिन्हही वाटप करण्यात आले. दिनांक सव्वीस जून ते अठ्ठावीस जून या कालावधीत उमेदवारांनी समर्थकांसह जोरदार प्रचार केला. विद्यार्थ्यांनी डिजिटल पोस्टर्स, बॅनर्स तयार केले होते. दिनांक अठ्ठावीस जून रोजी सर्व उमेदवारांना मतदारांच्या भेटी घेण्याची संधी देण्यात आली. दिनांक एकोणतीस जून रोजी प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडली. त्याकरिता तीन मतदान कक्ष तयार करण्यात आले होते. मतपेटी, मतपत्रिका, मतदार यादी, निवडणूक अधिकारी, मदतनीस अशी सर्व तयारी करण्यात आली होती. शाळेचे मुख्याध्यापक यांनी त्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन केल्यानंतर प्रत्यक्ष इयत्ता सहावी ते दहावीच्या मतदारांनी मतदानास सुरुवात केली. विद्यार्थ्यांनी त्यांच्या पसंतीच्या उमेदवाराच्या चिन्हासमोर शिक्का मारून मतदान केले. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान विद्यार्थ्यांमध्ये खूप उत्साह आणि उत्सुकता दिसून आली. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मतपेट्या मतमोजणी कक्षात आणण्यात आल्या. शाळेतील काही शिक्षकांची मतमोजणी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली होती. यावेळी मत मतमोजणी कक्षात उमेदवार व त्यांचे दोन समर्थक यांना प्रवेश देण्यात आला होता. मतमोजणी झाल्यानंतर श्री मैनसर यांनी विजयी उमेदवारांची घोषणा केली. इयत्ता सातवीतील दोन उमेदवारांना समान मते पडली, त्यामुळे फेरमतदान घेण्यात आले. अशा प्रकारे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक सर्व नियमांचे पालन करून पारदर्शक घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. या संपूर्ण प्रक्रियेत शाळेचे आदरणीय मुख्याध्यापकांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केले, स्वतः जातीने लक्ष देऊन आवश्यक त्या सर्व गोष्टी उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे मनःपूर्वक आभार मानते.
निवडून आलेल्या सर्व मंत्रिपद मिळालेल्या मंत्र्यांचे मनापासून अभिनंदन आणि त्यांना मी पुढील कार्यास शुभेच्छा देते. धन्यवाद.